टिकून नाही कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगी साठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिले असेल एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या मायासारख्या पोट्ट्याला भेटत नाही ते नोकरीवाल्याला भेटते आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते ज्याच्यावर पानठेला आहे एखादा धंदा आहे किराणा दुकान आहे पानठेला चालवते अशा माणसाला भेटते आणि तीन नंबरचा जो गाय राहिला शिळला हेबळली हाबळली पोरगी शेतकऱ्याच्या पोटाला भेटते म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरे राहिलं नाही म्हणजे येणार येणार जे लेकरू आहे ते झंबळ हांबळच निघत राहते माय इल्लून त्याच्या पोटी बांधण्याचं पिल्लू असच कार्यक्रम आहे आपला सगळा म्हणून जरा तुम्ही